तर आज आमच्या घरी आहे लग्न.
तर इथे मिष्टीने मेहंदी काढली काल. हातावर दाखव मेहंदी. बांगड्या भरल्यात.
हे बघा.
इशी, तुझी पण मेहंदी दाखव. वाव, किती छान छान मेहंद्या काढल्यात ना. नेलपेंट लावल्यात.
इथं काढली, इथं काढली.
आणि शंभू खेळतोय खाली.
बघा.
आणि तेजसचा आहे आज हॅपी बर्थडे आहे ना रे तेजस?
आमचा हॅपी बर्थडे
आहे ना तेजस, तुझा बर्थडे आहे ना आज?
टाळ्या. Happy birthday to you.
हा उमन आई एक आले तिथं.
शंभू.
आई लाजी बाई.
लाजे लाजे.
लाज काय रे, एकलानच फरवांची आणि कोबरीन भेवा देणे की नाही. हा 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 काळी.
चाललाय गजरा बनवायचा. ओ शंभू, काय रे शंभू, काय? वाव, छान.
तर मम्मी करते इथं हेअरस्टाईल.
तर हा आहे माझा फायनल लुक आणि आता मी झाली आहे तयार. अशी हेअरस्टाईल केलेली आहे.
तर आता मी चालले लग्नाला.
तर आत्ता आम्ही उतरले गाडीवर आणि आलोय कार्यालय. तर हे आहे कार्यालय. मिष्टी आणि शंभू चालले पुढे, बाबांचा आहे. ए, खा खा. अरे गुलाबजामच नाही राव. अरे गुलाबजामच नाही याच्यात, गुलाबजाम नाही. अला, एवढं ताट वाढलं. Bye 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 bye, केवढं ताट वाढलं रे ह्याला, बड्डे बॉयला. कोण? अर गुलाबजामच नाही, गुलाबजामच नाही. आज तुला गरम व्हायला लागलाय. फॅन बंद. अरे गुलाबजाम नाही, कोण देणार आम्हाला गुलाबजाम? नाही. अरे रा रा रा, पाच हा बास का? आलं बाय गुलाबजाम खायलो काय? हा कसं आहे? हा मळे गया बाय गुलाबजाम. तीन तीनच आहे. हा? तर भारी जेवतात की यांना घाम आलाय. घाम आला, घाम. बघा, घामाघूम झालेत. बघा बघा.
की मामा घेऊन आलाय भात. मामा घेऊन आलाय भाच्यासाठी भात वाढायला.
आजच्या दिवसात होईल का बाबल्या? मी बघ.
बघ बघ, मामी कशी दिसते घामाघूम खाऊन खाऊन.
खाऊन खाऊन.
बस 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 का? जाऊ का आता? जाऊ का आता? जाऊ, बाय. पडतोय खूप जोराचा पाऊस. तर ह्या आहेत माझ्या बहिणी. बसली आता बहिणी. हे माझी फॅमिली.
काय करायचं दादा? रसिक प्रेक्षक म्हणून हरिवलन काय सांगितलं की अहो, असं कोणतं गाव नाही जिथं दत्ता मोरेच्या बबल्याचं नाव नाही. पण हे बबल्या शिस्त पद्धतीनं चारी पाय चौरा करून आलं पाहिजे बघा. गडबड अजिबात नाही करायची. चल पुढे. नाही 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 नाही, गडबड नाही करायची. चल पुढे. गडबड नाही करायची. चल पुढे, चल पुढे. क्या बात आहे दादा. यालाच म्हणायचं जातीवंत घोडा आणि घोड्याची कला. दत्ता मोरे पाचोडकर, तालुका वाई आणि जिल्हा राजधानी सातारा. पण हे बबल्या दादा, नवरदेवानं हौसानं घोडा बोलावलाय, पण काम कसं झालं पाहिजे? जसा मिरची कुटाचा डंका असतो तसा डंका झाला पाहिजे. मग कसं? अग शिवनेरीवर शिवबा जन्मला, अहो राजांचा अधिपती, सारे राजांचा अधिपती.
श्री गजमुखं मोरेश्वरं श्रीनिधं शुभमंगल सावधान. वधू आणि वरपक्ष या दोघांच्या वतीनं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. सर्व पाहुणे मंडळींकडे अक्षता शिल्लक असतीलच. लग्न सुमुहूर्ताची वेळ झालेली आहे. लग्न लावायला परवानगी द्या. सुरुवात करायची का? शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम्.
इथं आहेत दोन लग्न.
मग चल की तिथं उभं कर की आम्हाला सरळ चल.
हा चल उभी राहा मग पटकन नवरा नवऱ्यांच्या शेजारी. आणि नवरदेवानं तले मैं सेल्फी लिहू. तर आता आम्ही निघालोय घरी. ही आली आमची गाडी. चला बसा पटापट.
फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर आहे का? बसा पटापट. शंभा आत्ता आम्ही पोचलोय घरी आणि इथे बसलोय निवांत, कारण की आज आहे तेजूचा बड्डे, तर त्याचं सेलिब्रेशन करायचं आहे आणि आतमध्ये चालली आहे तयारी.
ह्याला हे फ्रेश ह्याच्यामध्ये भरले पाणी. जे पण ह्या फुग्याला
पाणी कशाला? तर आज आहे तेजसचा बड्डे, तर त्यासाठी इथे केलंय डेकोरेशन, बड्डे डेकोरेशन. एकदम मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे.
आणि हे बघा, मी हे
हा, इथे ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा, खाली ठेवा.
सगळे इथे साठवा आपलं खायचं.
खाली ठेवा. हातात काहीतरी द्या आमच्या.
एक कॅडबरी द्या ना एक.
कोणाचा बर्थडे?
एवढं मोठं.
तेजस बर्थडे कोणाचा आहे?
आता त्यांनी फक्त हॅपी बर्थडे रिॲक्शन बघायची.
हे बघ.
बॉल किती सुंदर आणला. वा, वा, वा. छान.
मारा आता.
काढलं का? काढला का? हा.
तेजू अक्का, तेजू.
हा, सुनता दे का?
दीदी, कॅडबरी दिली?
हो, दे की, पण हातात दे, ते नंतर काढायचं.
हातात घेऊन काढायचं.
हा, दे आता सगळं.
धर.
ए,
धर. बघ मोठी. ते बघ कॅडबरी. ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे.
बघा इकडे, बघा इकडे, ए, इकडे बघ.
बोला ना पुढे.
तेजसचा हॅपी बर्थडे झाला, केक खायला घाला.
ए दादा, ये की खाली. ए बाळा.
तुमचे बाळ आहे पण.
नाही खाते, चल हा.
अगं, हे नको लावू चेहऱ्याला, खायला घाल.
ए, इकडे या माग, फटाका लावलाय.
लय नको लांब जाऊ.
आईला नका लय.
वर नाही फुटला होय.
अरे पण नको कोणी देता होतं काय?
<laughs>
जरा अलीकडे लावायचं ना,
असू दे, त्याला काय होतं?
वेळ जायला त्यांना मग.
तिथं लय वेळ थांबा.
नाही उडत पत्रावळ्या जागा. वाढू दे की.
आज तुम्ही ते सांगितलं.
नाही पिशवीत लिंक त्यात लहान
ए, या बसतो का?
हा, भात भात तिचा फेवरेट आहे मिष्टीचं. हाय ना ग मिष्टी, भात फेवरेट आहे ना?
स्पेशल बिर्याणी.
स्पेशल बिर्याणी आहे का? बर, खाऊन घे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हाय.
बाय.
Hi bye.
असं काका इथनं जेव्हा मच्छी मारतो म्हणून दिसून येणार.
आम्ही आहे ना चरेगावला गेलेलो. मामा चरेगावला.
भूताच्या स्टोऱ्या चालल्या, भूताच्या स्टोऱ्या.
चरेगावला आम्ही गेलेलो. तर आहे ना, मम्मी सांगते की नाही, चरेगावला गेलेलो, दुपारची होते, मी लहान होती गोपाल.
हा, सांग लवकर.
मम्मी मला म्हणलेली
किती लहान म्हणजे किती
विहिरीत जाऊ नको, तरी मी विहिरीत गेले दुपारी डोकं बघितलं, पांढरी साडी घालून बाई दिसली मला. मम्मीला
जीवन बाय असेल, जीवन बाय.
विचार मम्मी.
अगं बाई आली असेल भांडे धुवायला.
भूताच्या स्टोऱ्या चालल्या,
पाणी काढत असेल का हातात त्यावर दिसलं असेल.
तर आज आहे माझा साताऱ्यातील तिसरा दिवस आणि आता मी चालले माझ्या सासरी. आता सुट्ट्या संपलेल्या आहेत, लग्न झालेलं आहे आणि मी आता निघालेली आहे. तर बाय. मी बसलोय बसमध्ये आणि पेढे पेढे खातो, पेढे. आणि आता आमची बस झाली आहे चालू. साताऱ्यातून बसलोय आणि आता 2 तासात आम्ही पोहोचू पुण्यामध्ये, आहे ना?
आता आम्ही पोहोचलोय बोगद्यात.
बोगद्यात आहे, बोगद्या, सातारचा बोगदा है ना? गेला, संपला बोगदा, बोगदा संपला. बोगदा आला, बोगदा आला, आला का बोगदा? ए शंभू, शंभू, बोगदा आला का बघ. बोगदा आला. हो, आला बोगदा, आला ना. हा, मोठा.
गेला का आता? गेला, संपला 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 संपला. थांबा आता, संपला संपला संपला. शंभू बोगदा संपला संपला संपला. नाही, एकच होता, संपला.
आता अजून लई लांब आहे.
नाही. बर. आता आम्ही पोहोचलोय स्वारगेट पुणा स्टेशन. आम्ही पोहोचलोय स्वारगेटला. हे आहे स्वारगेट. चला उतरा मिष्टी, चला उभं राहा. तर आत्ता वाजले दुपारचे 2 आणि आम्ही पोचले आमच्या घरी पुण्यामध्ये. तर आम्ही बसमधून खाली उतरलो आणि मिष्टीचे डॅडी आम्हाला घ्यायला आलेले आहेत. आल्यानंतर आम्ही फ्रेश झालेलो आहोत. आणि बघा शंभू आमच्या इथं आल्या आल्या मोबाईल बघायला आलाय आणि मिष्टी गेली आहे फळांच्या दुकानामध्ये. तर आता नळाला पाणी येईल, तर आता मी भरून घेते पाणी आणि आजची व्हिडिओ इथंच एंड करते. बाय, भेटू आता उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.